नमस्कार, मी प्रतिभा सराफ. ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या शब्दांनो मागुते या या कविता संग्रहातील एक कविता आपल्याला ऐकवते. कवितेचे शीर्षक आहे गाणे. त्याच्या कोवळ्या वयात त्याला एक गाणे भेटले होते, गोजीरवाण्या फुलपाखरासारखे. त्याच्या कोवळ्या वयात त्याला एक गाणे भेटले होते, गोजीरवाण्या फुलपाखरासारखे. तेव्हा त्याच्या बागेत खूप फुले होती. गाण्यासाठी त्याच्यापाशी सुरेल गळा होता. तेव्हा त्याच्या बागेत खूप फुले होती. गाण्यासाठी त्याच्यापाशी सुरेल गळा होता. मग तो मोठा झाला, नेता झाला. आकाशा एवढी उंच शिडी त्याला मिळाली. तिच्या पायऱ्या तो भराभर चढू लागला. पैशाच्या, सत्तेच्या, पुढारीपणाच्या पायऱ्या, उंच उंच शिडी. मग तो मोठा झाला, नेता झाला. आकाशा एवढी उंच शिडी त्याला मिळाली. तिच्या पायऱ्या तो भराभर चढू लागला. पैशाच्या, सत्तेच्या, पुढारीपणाच्या पायऱ्या, उंच उंच शिडी, उंच उंच शिडी. जून झालेला तो आरपार, गळ्यात हार अपरंपार. जून झालेला तो आरपार, गळ्यात हार अपरंपार. एका कोवळ्या क्षणी कोवळ्या वयातले वेडे गाणे फुलपाखरासारखे बागडत पुन्हा त्याच्यापाशी आले. एका कोवळ्या क्षणी कोवळ्या वयातले वेडे गाणे फुलपाखरासारखे बागडत पुन्हा त्याच्यापाशी आले. ते गाण्यासाठी त्याने नकळत तोंड उघडले. ते गाण्यासाठी त्याने नकळत तोंड उघडले. बाहेर पडल्या आरोळ्या, किंकाळ्या, मोर्चांमधल्या घोषणा, जिंदाबाद, मुर्दाबाद, जय भवानी, जय शिवाजी, अल्लाह अकबर, जय भीम. बाहेर पडल्या आरोळ्या, किंकाळ्या, मोर्चामधल्या घोषणा, जिंदाबाद, मुर्दाबाद, जय भवानी, जय शिवाजी, अल्लाह अकबर, जय भीम. त्याने तोंड मिटले, आजूबाजूला पाहिले. त्याने तोंड मिटले, आजूबाजूला पाहिले. गाणे कुठे गेले आणि ते फुलपाखरू? गाणे कुठे गेले आणि ते फुलपाखरू? मग त्याच्या अंमळ उशिराच ध्यानात आले. आपल्या गळ्यातल्या फुलांच्या हारावर फुलपाखरू बसणार नाही. आपल्या नरड्यातील घोषणांचे गाणे होणार नाही. आपल्या नरड्यातील घोषणांचे गाणे होणार नाही. धन्यवाद.